नमस्कार, मी श्रुती आणि तुमचं मी श्रुती या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. सो हा माझा आहे फर्स्ट व्लॉग आणि हे मी चॅनल का सुरू केलं आहे, तर मला माझा दैनंदिन प्रवास तुमच्यासोबत शेअर करायचा आहे, माझं डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर करायचं आहे, माझे fun moments fun moments travelling हे सर्व तुमच्यासोबत मला शेअर करायचं आहे. सो मी बेसिकली ह्यासाठी हे चॅनल ओपन केलं आहे आणि ह्या चॅनलवर तुम्ही नवीन अस तुम्हीही नवीन असाल, मीही नवीन आहे. सो माझ्या काही चुका झाल्या, माझं माझ्या काही चुका झाल्या तर मला नक्कीच समजून घ्या, नक्कीच मला सपोर्ट करा आणि तुमचा जर सपोर्ट असेल तर मी नक्कीच ह्याहून चांगले व्हिडिओ तुमच्यासोबत तुमच्यासाठी घेऊन येईल. तर माझे व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आहातच तर सबस्क्राईबही नक्की करा. सो तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. सो भेटूयात आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. आत्तासाठी बाय बाय आणि एक असेच फेसवर स्माईल ठेवा आणि काळजी घ्या. धन्यवाद.